अरे, किती दिवस आम्ही हा त्रास सहन करणार? बरेच दिवस झाले आम्ही हे बघतोय की पण बसला स्टॉप असून देखील बसवरले कंडक्टर असं सांगतात की बसला स्टॉप नाही. गेले काही वर्षापासून आम्ही हेच सहन करत आणखी.
न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. विद्यार्थ्यांचा रास्ता रोको आंदोलन, एसटी बसच्या अनियमित सेवेमुळे विद्यार्थी हैराण. नांदगाव खंडेश्वर, अमरावती. दैनंदिन जीवनात शाळा कॉलेजसाठी प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या समस्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे संतप्त विद्यार्थ्यांनी आज नांदगाव खंडेश्वर येथे रास्ता रोको आंदोलन केले. एसटी महामंडळाच्या काही बस चालक आणि वाहकांच्या बेजबाबदार वागणुकीमुळे विद्यार्थ्यांना दररोज त्रासाला सामोरे जावे लागत आहे. एका एका विद्यार्थ्याने दिलेल्या माहितीनुसार, अनेकदा एसटी बस चालक विद्यार्थ्यांना थांबूनही गाडी थांबवत नाही. विद्यार्थ्यांचे हात दाखवून वेगाने निघून जातात. काही वाहक कंडक्टर तर विद्यार्थ्यांशी गैरवर्तन करतात आणि अपशब्द वापरतात. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड संताप आहे. आजच्या आंदोलनात विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी करत या प्रश्नाकडे प्रशासनाचे लक्ष वेधले. नेमका त्रास काय? स्टॉप असूनही बस न थांबवणे. बसला अधिकृत थांबा असूनही चालक बस थांबवत नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांना रस्त्यावर उभे राहावे लागते. गैरवर्तन: काही वाहक विद्यार्थ्यांशी असभ्य भाषेत बोलतात आणि गैरवर्तन करतात. अपघात होण्याची शक्यता. बस थांबण्यासाठी हात दाखवल्यावर अनेकदा बस चालक अचानक वेग वाढवतात, ज्यामुळे विद्यार्थी अपघातग्रस्त होण्याची शक्यता असते. हे आंदोलन ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन आणि इतर विद्यार्थी संघटनांनी आयोजित केले होते. विद्यार्थ्यांनी आपली कैफियत मांडताना एस टी महामंडळाने यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. आंदोलनानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत विद्यार्थ्यांना त्यांच्या मागण्या ऐकून घेतल्या आणि योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. या आंदोलनामुळे एस टी महामंडळाच्या सेवेतील त्रुटी पुन्हा एकदा उघड झाल्या आहेत. विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि सन्मानाने प्रवास करता यावा यासाठी प्रशासन काय पावले उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
आम्हाला इथे रस्त्यावर बस बसावं लागलं. बस येतात तेव्हा विद्यार्थी हात दाखवतात, तरी बस बसची स्पीड कमी केल्या जाते. जेव्हा बस बसमध्ये विद्यार्थी चढतात तेव्हा बस एक अचानक त्याची स्पीड वाढवते. म्हणून आम्हाला हे आंदोलन करण्यात भाग पडले.
माझे पूर्ण नाव नैतिक किशोर कळंबे आहे. मी द दररोज नांदगाव खंडेश्वर येथे प्रवास करतो. काही कंडक्टर काही मुलांना शिवीगाळ करतात, मारहाण पण करतात आणि अव्यवस्थित भाषेत बोलतात.
माझे नाव तुषार मधुकर कोठाळे आहे. मी नांदगाव हायस्कूल, नांदगाव खंडेश्वर इथला विद्यार्थी. मी बसने रोज येणं जाणं करतो. तरी मी आठ दिनांक आठ नऊ दोन हजार पंचवीस रोजी माझा पेपर असल्यामुळे मी पेपर सोडून घरी येत होतो. तेवढ्यात किनवट अमरावती ही गाडी आली. किनवट अमरावती गाडीला स्टॉप असून सुद्धा ते स्टॉपने असे सांगितले व ते गाडी निघून गेली आणि नंतर आम्हाला अर्धा एक घंटा तिथेच थांबावे लागले. तरी जे वाहक चालक असे म्हणतात की बा स्टॉपने, त्यांच्यावर कारवाई व्हावी ही माझी विनंती आहे.
अरे, किती दिवस आम्ही हा त्रास सहन करणार? बरेच दिवस झाले आम्ही हे बघतोय की पण बसला स्टॉप असून देखील बसवरले कंडक्टर असं सांगतात की बसला स्टॉप नाही. गेले काही वर्षापासून आम्ही हेच सहन करत आहे. आणखी किती दिवस आम्ही असा त्रास सहन करणार, याचं उत्तर आता आम्हाला कोण देणार, कोण देणार?